नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
आशानगर MIDC येथील मौनेश्वर मराठी विद्यालय येथे साप दिसला असल्याचा फोन प्राणीमित्र सुनील अरळीकट्टी यांना आला. वेळेचा विलंब न करता सुनील अरळीकट्टी तसेच नागसेन शिवशरण घटनास्थळी दाखल झाले. सगळीकडे शोधाशोध केली, पण साप दिसून आला नाही. शाळेच्या मुख्याध्यापिका आशाराणी डोके मॅडम यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये त्या सापाचे फोटो दाखवले. फोटो पाहून प्राणीमित्रांनी त्यांना सांगितलं की हा बिनविषारी गावत्या जातीचा साप आहे. शाळेतील विद्यार्थी घाबरल्याने मुख्याध्यापिका आशाराणी डोके मॅडम यांनी शाळेतील विद्यार्थ्यांचे सर्प प्रबोधन करण्यास प्राणीमित्रांना सांगितले. याप्रसंगी प्रशालेच्या मुख्याध्यापिका आशाराणी डोके मॅडम, महात्मा गांधी मेमोरियल हायस्कूल मुख्याध्यापक बगले सर तसेच विशेष सहकार्य म्हणून विजयकुमार नवले, गुरुशांत दादा दुत्तरगावकर, बसवराज जमखंडी तसेच शिक्षक वृंद उपस्थित होते.